शेवटी प्रश्न आपल्या मराठी भाषेचा आणि मराठी माणसाच्या अस्मितेचा आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्याचे पारणे फेडणारा आणि मराठी माणसाची छाती अभिमानाने नुसती बोलण्यापुरती 56 इंच नाही भरून आली होती, कारण निमित्त होते मराठी भाषेच्या अस्मितेच्या लढाईसाठी दोन्ही ठाकरे कुटुंबांनी एकत्र येऊन प्रबोधनाचा वारसा पुढे नेण्यासाठी दोन्ही बाजूंनी एक एक पाऊल पुढे टाकले. आज नुसत्याच वरळी डोममध्ये जमलेला मराठी माणूसच खुश नव्हता, तर संपूर्ण महाराष्ट्रातील ठाकरे कुटुंबाशी जवळीक कौटुंबिक नातेसंबंध आपलेसे मानणारा, त्याचप्रमाणे जगाच्या कोपऱ्यात कुठेही असला तरी महाराष्ट्राशी नाळ जोडणारा प्रत्येक जण आनंदी आणि खुश होता. इतकेच काय, अतिशयोक्ती होणार नाही, पण आज स्वर्गात संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी योगदान दिलेले प्रत्येक जण, सोबतच खास करून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सर्वात जास्त आनंदी झालेले असतील. आज पुन्हा एकदा मराठी अस्मितेवर, भाषेवर घाला घालण्यासाठी नरसंहारकाच्या भूमिकेतील सरकारला आणि महाराष्ट्रद्रोही लोकांना मराठी माणसाचा स्वाभिमान किती कडवट आहे हे दाखवण्यासाठी वेळ आलेली असताना अशावेळी दोन ठाकरे एकत्र येणे अपेक्षितच होते. आज खरंच एक मराठी माणसाचा स्वाभिमानाचा, मराठी अस्मितेचा आणि भाषेचा कौटुंबिक सोहळा पार पडला. पण त्यातही विरोधकांना दोन ठाकरे बंधूचे एकत्र आलेले आवडले नाही. म्हणूनच दोन ठाकरेपैकी एक कसा उजवा ठरला आणि दुसरा कसा डावा ठरला हे सोशल मीडियाच्या माध्यमातून जाणून बुजून दोन पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या व मराठी माणसाच्या मनावर बिंबवायचे काम सुरू केलेले आहे, जेणेकरून आपल्याला पुन्हा एकदा मतभेद आणि मनभेद निर्माण होतील. इंग्रजांच्या डिवाइड अँड रूल पॉलिसी वापरण्याचा विरोधकांचा केविलवाणा प्रयत्न आपण प्रत्येक मराठी माणसाने हाणून पाडला पाहिजे, कारण शेवटी प्रश्न आपल्या मराठी भाषेचा आणि मराठी माणसाच्या अस्मितेचा आहे.
हे किती आले नि गेले, छातीची ढाल केली, लेखणी धारदार. अरे.